आधार कार्ड अपडेट करण्यासाठी लागलेल्या रांगेत दोन महिलांमध्ये वाद होऊन हाणामारी झाली. नांदेडच्या पोस्ट ऑफिसमध्ये ही घटना घडली. या ठिकाणी नंबर लावण्यावरून दोन महिलांमध्ये वाद झाला. वादातून हाणामारी झाली. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या एका पुरुषालाही धक्काबुक्की करण्यात आली. शहरातील अनेक आधार कार्ड केंद्र बंद असल्यामुळे नांदेड पोस्ट ऑफिसमध्ये गर्दी होत आहे. शेकडो जण आधार कार्ड अपडेट करण्यासाठी रांगेत असताना दिवसभरात फक्त 40 आधार कार्ड अपडेट होत आहेत. त्यामुळे सकाळपासूनच इथे रांगा लागत असून गर्दीमुळे वाद होताना दिसत आहेत.
3 महिन्यापासून चक्कर मारायलो, शुगर बीपी आहे आणि माझं आधार कार्ड झालं नाही. आज आज म्हणते तर उद्या म्हणते तर उद्या म्हणते, आज म्हणते आणि जीव जायला तर बाई काय किंमत नाही आणि आधार कार्ड झालं.
आज आपण इथे जी गर्दी पाहतात ती कुठं दवाखान्याची समोरली गर्दी नसून आधार अपडेट करण्यासाठी आलेले सर्वजण आहेत. आणि इथं जवळपास 2-4 महिन्यापासून फक्त 40 जणांचं नाव इथं आधार नोंदणीसाठी पोस्टामध्ये नांदेडच्या नोंद करत आहेत. आणि इथं सकाळच्या 3 वाजल्यापासून ग्रामीण भागातले, शहरी भागातले लोक 3 वाजल्यापासून इथं रांगेमध्ये थांबत आहेत. रांगेत थांबून शेकडो लोक आल्याच्या नंतर त्याच्यातले फक्त 40 जणांची नोंद इथं घेत आहेत आणि बाकीच्या सगळ्यांना तिथून वापस पाठवत आहेत. असं करत करत जवळपास 2-4 महिन्यापासून अर्धे लोक वापस, अर्ध्या लोकांचं काम, असं याचा अंधाधुंदी कार्यक्रम या पोस्ट ऑफिसमधून सुरू झालेला आहे. आणि आधार अपडेट करण्यासाठी आता शासकीय कामानिमित्तानं आईवडिलांना आपल्या मुलांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गर्दी करत आहेत. आणि ही गर्दी लक्षात घेता प्रशासनानं कोणत्याही प्रकारचं पाऊल इथं न उचलता इथल्या येणाऱ्या लोकांची अशी विवंचना करून टाकलेली आहे. त्यामुळं माझी प्रशासनाला विनंती राहील की त्यांनी तात्काळमध्ये नांदेडमधले जे आधार केंद्र बंद केलेले आहेत ते सर्वच आधार केंद्र चालू करून या सगळ्या लोकांना इथं आधार अपडेट करण्यासाठी येणाऱ्या लोकांना न्याय देण्यात यावा अशी मी प्रशासनाला विनंती करत आहे.
Shri Chaitanya techno school, Nanded. 1986 साली BS गारू सर आणि झाशी लक्ष्मीबाई यांनी स्थापन केलेल्या शाळेच्या आज पूर्ण भारतभर 950हून अधिक शाखा कार्यरत असून ही आशियातली क्रमांक 1ची संस्था बनली आहे. नेत्रदीपक निकालाची परंपरा कायम ठेवत यावर्षीही 98.2% प्रथम क्रमांकासह 90 टक्क्याच्या वर 63 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. नीट, IIT, लोकसेवा आयोग, ऑलिम्पियाड, होमी भाभा स्कॉलरशिप यासारख्या सर्व स्पर्धा परीक्षांचे सखोल मार्गदर्शन व उत्कृष्ट निकालाची हमी. स्पेस सेटलमेंट प्रोग्राम अंतर्गत अवकाश अभ्यास, कम्प्युटर कोडिंगसाठी वीज क्लब प्रोग्राम, विविध प्रकारच्या आठ खेळांसाठी स्वतंत्र कोचसह विशेष मार्गदर्शन, विविध विषयांच्या लॅब्स, संगीत, कला, नृत्य, ग्रंथालय, अत्याधुनिक बस सेवा या सर्व भौतिक सुविधेंसह सुसज्ज भव्य शैक्षणिक संकुल. स्पर्धेच्या युगात आपला पाल्य टिकावा आणि त्याने अव्वल स्थान प्राप्त करावे यासाठी आजच संपर्क करा. श्री चैतन्य techno school, Khurgaon, Nandusa road, Nanded.